अखिल भारतीय ग्राहक पंचायतची नवीन जिल्हा कार्यकारिणी बैठक 26 मे रोजी जालना येथील 488 शासकीय विश्रामगृहात पार पडली. अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे मराठवाडा प्रांत अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या नूतन बैठकीच्या सुरुवातीला स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस डॉक्टर विलास मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विधी आयाम मधुकर सोनुने, बालाप्रसाद जेतलिया, डॉक्टर रमेश तारगे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. त्यानंतर अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे प्रांतप्रमुख डॉक्टर विलास मोरे, नूतन जिल्हाध्यक्ष डॉक्टर रमेश तारगे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला आहे. या बैठकीचे सूत्रसंचलन बालाप्रसाद जेतलिया यांनी तर प्रास्ताविक डॉक्टर रमेश तारगे यांनी केले. जुन्या कार्यकारिणीतील जिल्हा सचिव पदावर असलेले डॉक्टर रमेश तारगे यांची त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन एकमताने नूतन जिल्हाध्यक्षपदी निवड करून घोषणा करण्यात आली. तसेच माजी जिल्हाध्यक्ष बालाप्रसाद जेतलिया यांची जिल्हा संघटन मंत्री म्हणून तर उपाध्यक्ष धर्मा खापरे, सहसंघटन मंत्री सुरेंद्र पोद्दार, सचिव राहुल काळे, कोषाध्यक्ष लक्ष्मीनारायण मानधना, जिल्हा कार्यालय प्रमुख राजेश लहानगे, विधी आयाम मधुकर सोनुने, सहविधी आयाम शेख वसीम, महिला सदस्या शेख सलमा, सल्लागार म्हणून DP Patil Golegaonkar, पर्यावरण प्रमुख देवानंद चित्राल, रोजगार प्रमुख हनुमान भरत, तर सदस्य म्हणून बाबासाहेब हेमके, बन्सी पवार, हरिभाऊ कदम, रमेश मुंजाळ आदी पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे घनसावंगी तालुका अध्यक्ष मारुती सावंत, गणेश गोरे, हरी गावंडे, मनीष हेमके यांची उपस्थिती होती.
जिल्हा कार्यकारिणीची बैठक आज ठरत आहे. त्या अनुषंगाने आपण इथं उपस्थित झालेलो आहोत. सर्वांचे स्वागत आणि उपस्थित मान्यवरांना आणि प्रांताध्यक्षांना अशी विनंती करतो की एकदा स्वामी विवेकानंदांचे प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करावा.
संघटना म्हणजे इथं कसं जिल्ह्याला अशी परिस्थिती आहे की राजकीय कार्यक्रम असल्यासारखं लोकगर्दी खूप असते, परंतु इथं बुद्धिवंताची गरज असते आणि ग्राहक पंचायत म्हणजे ग्राहकाशी निगडीत ही चळवळ आहे. बिंदू माधव जोशी यांनी सुरू केलेलं हे काम अविरत चालू आहे. 38 राज्यामध्ये या संघटनेचं काम चालू आहे आणि आपल्याला ते कार्य पुढं करायचे आणि डॉक्टर विलास मोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करायचे. एक वर्षापूर्वी मला सोनवणे साहेबांनी आणि मोरे साहेबांनी संधी दिली आणि त्या संधीच्या माध्यमातून आम्ही जिल्हाभरात काम करतोय. तुमच्या माध्यमातून आम्ही शासकीय कमिटीत गेलो आणि ती शासकीय कमिटीमध्ये निवेदन दिलं किंवा तालुका स्तरावर जर लोकशाही दिन झाला तर जिल्हा स्तरावर लोकशाही दिन होतो आणि त्या लोकशाही दिनामध्ये प्रश्न सुटतात. कारण जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढतं त्यावेळेस ते लोकशाही दिन साजरा करायचा म्हणतात, त्यावेळेस त्याच्यातच उल्लेख असतो की तिसऱ्या सोमवारी तालुक्याला तक्रार दिली पाहिजे तर त्याला जिल्हा स्तरावर तक्रार देता येईल. मग तालुका स्तरावरच लोकशाही दिन होत नसते तर जिल्ह्याला तक्रार देता येत नाही, म्हणून आम्ही तो आग्रह धरला, ते काम सुरू झालं. त्याच्यानंतर ज्ञानराधा बँकेने एवढी फसवणूक केली मराठवाड्यामध्ये आणि ज्ञानराधाचा पहिला प्रश्न ॲडव्होकेट सोनवणे होते, बालाप्रसाद होतो, आम्ही सगळ्यांनी उचलून धरला. बऱ्यापैकी त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, केसेस झाले. त्याच्यानंतर विम्याचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत आपण ते लावून धरलेलेच आहेत. आणि वर्षभरात बालाप्रसाद जेथलिया यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगलं काम झालेलं आहे. संघटनेत काम करत असताना आजकालची परिस्थिती, मानसिकता अशी झाली लोकांची की आपल्याला काय भेटतं का, पण इथं भेटण्याचं काही नाही, इथं लोकांना आपण काय देतो हा उपक्रम इथं चालू आहे. त्याच्यामुळं या ग्राहक संघटनेशी किती लोक जोडतात यापेक्षा इथं काम किती होते यावर आपण भर देणार आहोत. सर, महसूल विभागाशी संबंधित जे सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न होते, रेशनचे कार्ड असतील, कोणाचे जातीचे प्रमाणपत्र असतील, ते मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. आणि यापुढे आपल्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणारच आहोत. मानधना साहेब जसं म्हणले की जिल्ह्यामध्ये संघटना उभी केली पाहिजे, जिल्ह्यातले प्रत्येक लोक पाहिजे, ते सुद्धा घेण्याचा आपण प्रयत्न करू. आणि निश्चितच ही संघटना बालाप्रसाद जेथलियाच्या पश्चातही आणि ते सोबत आहेतच, तर राज्यामध्ये नाव होईल अशा प्रकारचं काम आम्ही करू अशी एक मी तुम्हाला ग्वाही देतो. या प्रसंगी जे झालेला लेखाजोखा मी एक वर्षामध्ये तुम्हाला सांगितला आणि यानंतर आपण जसे आदेश द्याल तशा पद्धतीने आम्ही काम करू.